शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री जाधव साहेब पुण्यामध्ये इंजिनियर आहेत. सरांनी बेवनूरमध्ये तालुका जत या ठिकाणी बुटकी लोटन नारळ आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सरांनी आपल्याकडे जी डॉर्फ नारळ घेतलेले आहेत, जे लावल्यानंतर अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. मलेशियन डॉर्फ जात आहे, बुटकी लोटन म्हणतात याला. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी येतं. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन जात आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर घरपोच येतात, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जी रोपं खराब वाटतात ती बाजूला काढली जातात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ लागवडीची माहिती घेणार आहोत. मलेशियन डॉर्फ नारळ ही बुटकी जात आहे, लावली की आपल्याला अडीच तीन वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात माझ्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. बुटके लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हटलं तर ही जात जमिनीपासून फळधारणा होते आणि नारळ लागवड करताना आपण शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये पण लागवड करू शकतो. नारळ जर म्हटलं तर पाणी, त्याचबरोबर मॅडम रोप बदला हो का, बदलाय असं देऊ नका, रोप खराब रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं. तर शेतकरी बंधू ही जी रोपं आहेत ही बुटकी लोटन म्हटलं तर नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी आणि नारळ खोबऱ्यासाठी चालणारी जात. आता लागवड अंतर ज्यावेळी आपण वीस बाय वीसवरती करतोय किंवा बांधाला पंधरा बाय पंधरा करतोय, प्लॉटमध्ये पण आपण झिगझॅग पद्धतीनं पंधरा बाय पंधरा करू शकतोय. ही जी रोपं आहेत ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे. आता जाधव साहेबांचे जे भाऊ आहेत अरुण जाधव, त्यांना पण बेवनूरमध्ये रोपं दिलेले आहेत. त्याचबरोबर संतोष वाघमोडे म्हणून आहेत, त्यांनी पण आपल्याकडे तयार झाडं घेतलेले आहेत. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं दिल्यानंतर आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानला बिल. आता भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानला बिल मिळतं. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण अडीच ते तीन हजार रोपं शिल्लक राहिलेली सांगितलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकता शेतकरी बंधू पंधराशे ते अठराशे रोपं आता शिल्लक राहिलेले आहेत. कारण एक रो असतो हा पाचशे रोपांचा असतो, हे तीन रो आहेत आणि तो पलीकडला अर्धा आहे. तर ही जी रोपं आहेत ही दिवसेंदिवस अशी रोपं संपून आपल्याला मग शेतकरी बंधूंना पुढील वर्षासाठीच रोपं मिळतील. ज्या शेतकरी बंधूंना बुकिंग करायचं आहे त्यांनी बुकिंग करून रोपं मागवायची आहेत, कारण मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी आपल्या नर्सरीचा सेल आहे. कारण आपल्या नर्सरीची टर्नओव्हर आहे चाळीस कोटीच्या घरात. आता नारळ लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरावरती झिगझॅग पद्धतीने केली तर एकरात दोनशे रोपं बसतात. वीस बाय वीसवरती लावली तर एकशे वीस रोपं बसतात. आणि नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं अडीच ते तीन वर्षात आपल्याला नारळाला फळधारणा चालू होते. वर्षाकाठी साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी टू इन जात आहे. बुटकी लोटन म्हणजे जमिनीपासून फळधारणा. आणि आपली जी रोपं आहेत ही खात्रीची रोपं आहेत, कारण आपण ही स्वतः बनवलेली आहेत. बॅगमध्ये माती बघू शकतोय, कोकणातील माती, कारण शेतकरी बंधू बरेच नर्सरीवाले आंध्रात आणून विकतात आणि त्याला फळं येत नाहीत. त्यामुळे शेतकरी बंधू इतर नर्सरीबरोबर आपली कंपॅरिझन करतात. तर त्यांना सांगू इच्छितो की ही रोपं आपण बनवलेली आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण एक जूनपासून व्हिडिओ जे बनवत असतो त्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे टोटल सव्वा लाख रोपं होती. ही रोपं शिल्लक राहून अशा प्रकारे आता अठराशे रोपं शिल्लक राहिलेली आहेत. तर ही शेतकरी बंधू रोपं जी आहेत ही स्वतः बनवतोय, त्यामुळे आपल्याला शंभर टक्के खात्रीशीर आणि त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन नारळ लागवडीपासून आपल्याला सर्व माहिती हे मिळत असते. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. याच गाडीमध्ये आपण तयार झाडे पण भरणार आहोत. व्हिडिओ माझे मोठे असले तरी साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही तर कमी कष्टामध्ये येणारं पीक म्हटलं की नारळ, आणि ज्याचं आयुष्यमान असणार दीडशे वर्षे, आयुष्यमान पन्नास वर्षे असणार आणि कमी पाण्यामध्ये येणारं दीडशे वर्षे चालणारी चिंच पण लावू शकतो आपण. नारळ शेती म्हटलं तर सहा महिन्यातून एकदा त्याला खत द्यायचं आहे. आपल्याकडे कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ असेल, चिंच असेल, आवळा या अशी रोपं लावू शकतो आपण. आणि ज्या शेतकरी बंधूंना शेताच्या बांधाला जर लावायचं असेल तर पंधरा फुटाला हा नारळ लावा. जमिनीपासून फळधारणा पन्नास वर्ष आयुष्यमान आहे. नारळ शेती म्हटलं तर टू इन वन दोन्हीसाठी वापरात येणारी जात आहे. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार. खोबरं पण जाड पाठीचं आणि जाड येतं खोबरं. अशा प्रकारची ही जी रोपं सिलेक्शन करून भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात, हे जे मी सांगतोय तुम्हाला, कारण व्हिडिओ जे बघतो आपण त्यामध्ये सर्व शेतकरी बंधूंना अशा प्रकारची ही रोपं आपण जी देत असतो, त्याबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देत असतो. श्री जाधव साहेब पुण्याला इंजिनियर आहेत. सरांनी गावी जे बेवनूरमध्ये जमीन घेतल्या त्यामध्ये नारळ शेती, त्याचबरोबर इतर फळझाडाचं नियोजन केलं आहे. तर ह्यानंतर आपण लिंबू लोडिंग बघणार आहोत. तर अशा प्रकारचं व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.